साहेब शपथ घ्यायचा मुलगा आझाद मैदानावर आम्ही सैनिक पीक मागतोय न्यायाची पीक प्रधानमंत्री साहेब येत आहे तरी सुद्धा ते बोलायला तयार नाही आणि पकडायला तयार आहे आम्हाला फक्त वास कारण की आम्ही जेव्हा आझाद मैदानावर जाण्याचा प्रयत्न करतो ते पाच सहा किलोमीटर पर्यंत जस एक पर कोणी आतंकवादी कसे आहे तसे येणार आहे म्हणून आम्हाला डिटेन करताय आणि आमचे पोलीस विचारे मजबूरीने विचार आम्हाला पकडताय वारंवार कारण की यांचे आदेश आहे की जवान न्यायनी मागाल पाहिजे भीक नाही मागाल पाहिजे म्हणून इथं फक्त दिखावा करायचं यांचं नाटक चालू आहे मी भी न्यायाची भीक मागतोय हे बघा आमच्या देशामध्ये किती जवानांना घरी पाठवलं त्याचा आकडा सांगायचं मोदी साहेबांना विचारायला जातो ते बोलायला तयार नाही म्हणून लिहिलं हिंदुस्थान दामर देता का कशा मी नाही किताला परत येता कितारा फेरीत जाऊ मुख्यमंत्री साहेबांना सांगू इच्छितो हे नाटक पण करा जवानांना न्याय द्या जवानांचं शोषण दावं आम्ही नोकरी का करू शकत नाही देशामध्ये किती जवानांना बोलता लाट मारली आकडा सांगत होता आकडा सांगायला तयार नाही मी जेव्हा यांना विचारलं जातो की आम्हाला पोलीस पकडताय आम्ही जाऊ शकत नाही अरे तुम्ही लोकशाही तुम्ही नेताय तुम्ही सांगताय या आमच्या गोष्टीची समस्या घेऊन आणि तुम्ही लोकांना गुलाम बनवताय तुम्हीच लोकांना भेटू देत नाही आहे अरे घाबरतायत तुम्ही आमच्या लोकांना गुलाम बनवलेलं तुम्ही आझाद भारतामध्ये म्हणून न्यायाची भीक मागतोय मी जय हिंद वंदे मातरम जय श्रीराम